आनंद परांजपे यांनी सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत कोणत्याही प्रकारे राजकारणाशी संबंध नसलेल्या डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या बहिणींचा उल्लेख करून आव्हाडांनी घरातील नातेसंबंध सुदृढ करावे असे विधान केले होते. त्यांच्या या विधानाचा शुभांगी गर्जे आणि डॉक्टर ज्योती आव्हाड यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
कसं बघता? तुमचं काय आपापसात काय फिसकटलं आहे का? त्यांनी अशा पद्धतीचे उद्गार काढलेले आहेत.
पहिली गोष्ट, मी जितेंद्र आव्हाडांची मोठी बहीण सौभाग्यवती शुभांगी गर्जे, ही माझी लहानी बहीण डॉक्टर ज्योती आव्हाड. आमचे संबंध कसे आहेत किंवा नाही हे आनंद परांजपे यांनी सांगण्या इतपत आम्ही काही असं म्हणजे कोणत्या कोणत्या इतर गोष्टींमध्ये आम्ही ढवळाढवळ करत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आमचा भाऊ आणि आम्ही काही नात्यांचे झेंडे घेऊन फिरत नाही की आमचे संबंध कसे आहेत म्हणून. आणि त्यांनी आमच्या नात्यांबद्दल बोलावं हे तर खरं अतिशय हास्यास्पद आहे. जो माणूस चोवीस तास फक्त जितेंद्र आव्हाडांच्या घरी चकरा मारायचा, हजेरी लावायचा, तो आज जितेंद्र आव्हाडांबद्दल हे बोलतोय, हे ऐकून समस्त ठाणेकरांना सुद्धा असं वाटलं असेल की आज हे आपण काय ऐकतोय म्हणून. हे पेल्यातलं वादळ असेल त्यांच्या दृष्टीने, पण आमच्या दृष्टीने ते तसं सुद्धा नाही.
का वाटतं या संदर्भात तुमचं पुढचं पाऊल काय असणार, जे आनंद परांजपे यांनी तुमच्याबद्दल केलेले उद्गार असतील या?
नाही, काही काय काही एवढं काही महत्त्वाचं नाही आहे. आमचं नातं जे आहे ते छान आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल? तुम्ही देखील बहिणी आहात. अशा प्रकारचं ज्या पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे त्यामुळे कुठेतरी घराघरामध्ये आपापसात झाला.
जे माझ्या मो जे माझ्या मोठ्या बहिणीने सांगितलं तेच आहे. संबंध म्हणजे काय, रोज जाऊन भावाच्या घरी राहणं, बसणं, उठणं म्हणजे काय संबंध आहेत का? संबंध आहेतच, आमचे चांगलेच आहेत आणि ते चांगले होते, चांगले आहेत आणि चांगले राहतील, प्रश्नच नाही त्याच्याबद्दल. पण रोज उठून कुठली बहीण, मला मी पण डॉक्टर आहे, माझ्या व्यवसायात मी बिझी असते, ते त्यांच्या व्यवसायात बिझी असतात. त्याच्यामुळे असं काही नाही की बाबा रोज भेटीगाठी होतीलच. पण आमच्या भेटीगाठी होतात, आम्ही व्यवस्थित जेव्हा एकमेकांची गरज ही असते तेव्हा आम्ही भेटतो.
अजित पवारांच्या कुटुंबात न पडता तुम्ही पहिले तुमच्या बहिणीचे संबंध तपासावे असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे एकंदरीत या वक्तव्याकडे खास करून कसं बघतात तुम्ही? दुसऱ्या बहिणी आहेत, तुमचं पण मत मत काय आहे?
आता मी तेच सांगितलं ना.
त्यांनी मत मांडलेलं आहे.
नाही नाही, परत परत काय माहिती आहे का की ती गोष्ट, एकच गोष्ट मी पहिल्यांदाच सांगितली, आमचे संबंध इतके चांगले आहेत याचं मला झेंडा लावायची गरज नाही. आणि त्यांना जर तसं वाटत असेल की ह्याच्याने आमच्या घरात वादळ वगैरे येईल तर त्यांना म्हणा नका, सांभाळून राहा तुम्हीच.
आनंद परांजपे यांना काय सल्ला द्याल नेमकं?
नाही नाही, मी काही सल्ला वगैरे देणार नाही.
त्यांना काय माहिती आहे का, ते आहेत तिथे छान राहा म्हणा, आनंदात राहा.
राष्ट्रवादी उभी फूट पडल्यानंतर आता काय खूप काही गोष्टी समोर येतील का?
ते येऊ शकतात ना राजकारणात. काय आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जर राजकारणच करायचं ठरवलं घरातल्यांनी सुद्धा तर भरपूर निघू शकतं.
आमची त्यांची पातळी नाही.
हां, पण आम्ही त्या लेवलला नाही जाणार. आमचं शिक्षण, आमच्या आईवडिलांनी दिलेले संस्कार हे फार उच्च दर्जाचे आहेत. तीच ठरवा ना सगळ्यांनी की त्यांची काय मेंटॅलिटी आहे त्या माणसाची, की ज्या घरात आपण खाल्लं, म्हणजे मी जे मगाशी म्हटलं सकाळ दुपार संध्याकाळ आपण जिथे हजेरी लावत होतो, आपण किती खाल्लं काय खाल्लं हे अख्ख्या मला वाटतं प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे. आणि प्रत्येक कार्यकर्त्याची काय भावना झाली ते गेल्यानंतर हे त्यांना सुद्धा कळलं असेल आत्तापर्यंत. त्यामुळे त्यांनी जास्त ह्या भानगडीत पडू नये. आमचं घर आहे आणि आम्ही ते इतकी वर्ष सांभाळलेलं आहे आणि ह्याच्या पुढेही सांभाळू. मी त्यांची मोठी बहीण आहे म्हणून आईच्या नात्याने मी घर सांभाळते, बहीण म्हणून नाही. त्यांना सांगा. ते राजकीय गोष्टीत मला नाही पडायचं. आम्ही राजकीय बाबतीमध्ये येतही नाही. फक्त आज त्यांनी डायरेक्ट आमच्या घरावर घरात येण्याचा प्रयत्न केलाय म्हणून मी आज हा इथे येण्याचा खटाटोप केलेला आहे, नाहीतर अन्यथा मी ह्या गोष्टींमध्ये नाही पडत कधी.
शिवसेनेतनं निघाल्यानंतर त्यांना थेट राष्ट्रवादीमध्ये जवळकी साधून देणारे म्हणजे जितेंद्र आव्हाड आहे. पवारांच्या जवळ अनेक लोक गेले, त्यापैकी आनंद परांजपे देखील आहे, त्यांना देखील मोठं करण्यात आलं. का वाटतं येणाऱ्या काळात त्यांनी अशी फेड करणं म्हणजे कितपत योग्य आहे?
मी म्हटलं ना तसंच की समोरच्यांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे की माणसाला म्हणजे अगोदर त्यांच्या वडिलांची पुण्याई, त्याच्यानंतर आता जितेंद्र आव्हाडांनी त्यांना जो टेकू लावलेला होता, आज तो निघाल्यानंतर त्यांचं काय होतंय हे त्यांना स्वतःला सुद्धा माहिती आहे आणि तुम्हा पत्रकारांना सुद्धा नक्कीच माहीत असेल याची मला खात्री आहे.